नमस्कार, SCN न्यूजमधील आपले स्वागत आहे. बातमी बघण्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर पाहूयाची विशेष बातमी. राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांच्या 57व्या पुण्यतिथी महोत्सवानिमित्त समारोपीय दिवशी हनुमान व्यायाम प्रसारक मंडळ अमरावतीच्या विद्यार्थिनी व्यायामातील विविध प्रात्यक्षिकांचे सादरीकरण करून भाविकांचे लक्ष वेधले. या कार्यक्रमाचे अध्यक्ष उपसर्वाधिकारी दामोदर पाटील होते, तर उद्घाटक संचालक मंडळाच्या अध्यक्षा पुष्पाताई बोंडे ह्या होत्या. प्रमुख अतिथी म्हणून डॉक्टर अलका नाईक, संतोष तावडे, समीर गुहाटे, डॉक्टर ज्ञानेश्वर मुडे, प्राध्यापक सद्गुण ठोसर, डॉक्टर मेघराज कोचर, सरपंच सुरेंद्र भिवगडे, अरविंद नागपुरे, कुमारी तृप्ती डेहनकर, गोपाल तायवाडे, गणेश घाटोळ यांची उपस्थिती होती. यावेळी राजेश महात्मे, रवी दलाल, आशिष हातेकर, अक्षय अधाने, अनिल मगर हे प्रशिक्षक उपस्थित होते व त्यांच्या हनुमान व्यायामशाळा अमरावती येथील चमुन्नी मल्लखांब, रोप, लाठीबंदिश, जिम्नॅस्टिक, तलवारबाजी, दानपट्टा इत्यादी विविध व्यायामांचे प्रात्यक्षिक सादरीकरण केले. यावेळी कला जीवन बहुउद्देशीय संस्थाच्या वतीने व्यायाम संमेलनाचे समन्वयक रायजी प्रभू शेलोटकर यांचा सत्कार करून राष्ट्रीय समाजभूषण पुरस्कार यावेळी देण्यात आला. तर कार्यक्रमाचे संयोजक रायजी प्रभू शेलोटकर यांनी केले होते. देवकुमार मुधोळकर, तनय कविटकर, अनुराग ठाकरे, संजय मुधोळकर, परमेश्वरी शेलोटकर यांनी या कार्यक्रमाला सहकार्य केले.